दिवाळीत घरातली साफसफाई, नवीन कपडे, फटाके, फराळ, सगळीकडे कसं उत्साहाचं वातावरण असतं. घर उजळतं, दिवे झगमगतात, पण या सगळ्या गडबडीत आपण स्वतःकडे लक्ष देतो का? सकाळपासून फराळ बनवणं, मार्केटला जाणं, गिफ्ट्स पॅक करणं आणि या सगळ्या गडबडीत जेव्हा संध्याकाळी आरशात पाहिलं की वाटतं, अरे देवा, चेहरा डल दिसतोय, ग्लो हरवलाय. तर घाबरू नका. आज मी तुम्हाला सांगणार आहे काही नॅचरल ग्लोईंग टिप्स, ज्यामुळे तुम्ही दिवाळीत दिसाल एकदम फ्रेश आणि कॉन्फिडंट. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढच्या काही मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे तुमच्या घरासोबत स्वतःलाही उजळवण्याचा काही इन्स्टंट ग्लोईंग टिप्स. सगळ्यात आधी लक्षात ठेवा, फक्त फेस पॅक लावून ग्लो येत नाही, शरीराला आतून पण पोषण हवं असतं. पण दिवाळीच्या आधी किमान चार पाच दिवस तरी काही सवयी अंगीकारणं खूप गरजेचं आहे. दररोज तीन चार लिटर पाणी प्या. रात्री उशिरापर्यंत जागू नका. ब्युटी स्लीप ही सगळ्यात महत्त्वाची आहे. जंक फूड थोडं कमी करा. एक छोटा डिटॉक्स ड्रिंक म्हणजे सकाळी कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि थोडं मध घालून पिऊन बघा. याने शरीरातील टॉक्सिन्स कमी होतात आणि चेहऱ्याला नॅचरल ग्लो येतो. आणि आता स्किन क्लिनिंग आणि बेसिक केअर पाहूयात. स्टेप नंबर वन, क्लिन्झिंग. चेहरा धुताना फक्त पाणी नाही, एक छोटासा डी आय वाय क्लिन्झर वापरून पहा. एक चमचा बेसन, थोडं दूध आणि चिमूटभर हळद मिसळून चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज करा. याने टॅनिंग कमी होते आणि स्किन एकदम फ्रेश वाटते. Step number two, scrubbing. आठवड्यातून दोनदा स्क्रब करा. साखर आणि मध मिक्स करून हलकं स्क्रब कर. ह्याने डेड स्किन क्लिअर होतात आणि नॅचरल ग्लो येतो. Step three, steaming. फक्त दोन मिनटं चेहऱ्यावर वाफ घ्या. ह्याने पोर्स साफ होतात आणि ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि यानेच खरा ग्लोही वाढतो. आता सर्वात मजेशीर भाग, ते म्हणजे फेस पॅक. दिवाळीला विदाऊट फिल्टर ग्लो हवाय ना? मग हा घरगुती उपाय नक्की करून पहा. एक चमचा मलई, एक चमचा बेसन, थोडीशी हळद आणि एक थेंब गुलाबजल हे सगळं एकत्र करून चेहऱ्यावर लावा. पंधरा मिनिटांनी कोमट पाण्याने धुवून टाका. हा पॅक स्किनला इन्स्टंट सॉफ्टनेस देतो आणि फेसला ब्राईटन पण बनवतो. आता आपण बोलणार आहोत मेकअपबद्दल. काही जणी म्हणतात मेकअप केला की ग्लो वाढतो, पण खरं सांगू का, मेकअपपेक्षा नॅचरल स्किन केअर केलं की ग्लो जास्त वाढतो. मेकअप करण्याच्या आधी चेहऱ्यावर आईस रब करा. याने पोर्स बंद होतात आणि मेकअप टिकतो.
हलकं ग्लो मॉइश्चरायझर वापरा आणि अगदी थोडा हायलायटर चिक बोन आणि नोजवर, बस. याने सिंपल पण क्लासी ग्लो मिळेल. आता मी तुम्हाला सांगणार आहे दिवाळीच्या आधी ग्लो अप रिच्युअल. सकाळी कोमट पाणी आणि लिंबाचा रस प्या. नंतर बेसन आणि क्लिन्झरने चेहरा धुवा. दिवसातून एकदा ॲलोवेरा जेल लावा. झोपण्याच्या आधी गुलाबजल स्प्रे करा. मग आठवड्यातून दोनदा फेस पॅक आणि एकदा स्क्रब करा. हा रुटीन फॉलो केला की दिवाळीच्या आधीच चेहरा चमकायला लागेल. दिवाळी म्हणजे फक्त घर उजळवायचं नाही, स्वतःलाही उजळवायचं आणि चमकवायचं, बरोबर ना? घरातल्या दिव्यांसारखा आपला चेहराही उजळवावा यासाठी थोडा वेळ काढ. ग्लो हा फक्त चेहऱ्यावर नसतो, तो आपल्या हसण्यातून, पॉझिटिव्हिटीतून आणि कॉन्फिडन्समधून येतो. तर या दिवाळीला फराळ बनव, घर सजव, पण स्वतःलाही पॅम्पर कर, कारण तूच या दिवाळीची खरी लक्ष्मी आहेस. आणि अशाच आणखी काही ब्युटी टिप्ससाठी Majja Pinkला नक्की सबस्क्राईब करा.